अहमदनगर जिल्ह्याच्या शेवगाव तालुक्यातील नागलवाडी या परिसरामध्ये डोंगर दऱ्यात वसलेला श्री क्षेत्र काशी केदारेश्वर महादेवाची श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी यात्रेमध्ये हजारो भाविक दर्शनाचा लाभ घेतात. वाल्मिक ऋषींनी ध्यानधारणा, तपश्चर्या, भक्ती मार्गाने परमेश्वराची प्राप्ती करून घेण्यासाठी भगवान शिवाची या ठिकाणी हजारो वर्ष तपश्चर्या करून भगवंत प्राप्ती करून घेतली. ऋषी परंपरेतील महान तपस्वी काशीनाथ बाबा यांच्या आद्य अक्षरावरून या देवस्थानाला काशी केदारेश्वर हे नाव पडले. जेव्हा श्रीराम प्रभून लक्ष्मण करवी सीतामाईला या दंडकारण्यात आणून सोडले तेव्हा काही काळ वाल्मिक ऋषींचे वास्तव्य या ठिकाणी होते. सीतामाईचा संसार आजही या ठिकाणी पाहायला मिळत असून भाविक व पर्यटक या ठिकाणी दर्शनासाठी आवर्जून येत असतात. महंत बाबागिरी महाराज म्हणजे 14वे संन्याशी गादी परंपरेनुसार मठाधिपती आहेत.
नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. महिम्नः पारन्ते परमविदुषो यद्य सदृशे स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्तयः गिरः अथा वाच्य सर्वसौमति परिणामावधिग्रहणं ममाप्येष स्तोत्रे हरनिरपवादः परिकरः. भगवान श्री काशी केदारेश्वर या संस्थांचं हे अतिशय पुरातन प्राचीन ऐतिहासिक असं हे तीर्थक्षेत्र मौजे नागलवाडी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर येथे आहे. भगवान श्री काशी केदारेश्वर हे नामाभिधान प्राप्त झालं. मूळ पुरुष या संस्थांचे संस्थापक, ज्यांनी या संस्थांना ऊर्जित अवस्था निर्माण करून दिली, प्राप्त करून दिली, ते मूळ पुरुष ऋषी तपोनिधी ऋषी काशीनाथ बाबा यांच्या नावावरून काशी केदारेश्वर असं नामाभिधान या देवस्थानाला प्राप्त झालं. प्रतिवर्षी या देवस्थानचे श्रावण महिन्यामध्ये तिसऱ्या सोमवारी एक दिवशी अतिशय भव्य दिव्य अशी यात्रा भरते. ती यात्रा याही वर्षी अतिशय आनंदात उत्साहात पार पडली. भगवान श्री काशी केदारेश्वराच्या या पवित्र प्रांगणामध्ये पूर्वी त्रेतायुगामध्ये ऋषी वाल्मिकांचं वास्तव्य आणि वाल्मिकजींचं वास्तव्य असताना काही अंशामध्ये या देवस्थानाला पूर्वीचे लोक जुन्या कालखंडामध्ये तातोबाचा आश्रम असंही संबोधलं जायचं. त्याचं कारण असं होतं, ज्या वेळेला माता सीतेला लंकेमधून पुन्हा मागे आणलं गेलं आणि लंकेमधून मागे आणल्याच्या नंतर अयोध्येमध्ये एका व्यक्तीने माता सीतांच्या असणाऱ्या चारित्र्यावरती आक्षेप घेतला. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांच्या कानावरती गुप्तहेरांच्या माध्यमातून ती बातमी गेली आणि बातमी गेल्याच्या नंतर माता सीतेंना लक्ष्मणांच्या माध्यमातून जो दंडकारण्यवास घडवला गेला तो अरण्यवास इथेच भगवान श्री काशी केदारेश्वराच्या या पवित्र प्रांगणामध्ये घडवला गेला. आणि ज्यावेळेला माता सीतांना आणलं गेलं, लक्ष्मणजींना माता सीता म्हणतायत, मला तहान लागली, त्यावेळेला तहानेने व्याकुळ झालेल्या माता सीतांसाठी अगदी मठाच्या आणि भगवान श्री काशी केदारेश्वर मंदिराच्या प्रांगणात दोन्हीच्या मध्ये जो खडकामध्ये अवघा 7 ते 8 फूट ज्याची खोली आहे, असं बाण मारून निर्माण केलेला पाण्याचा कुंड आजही आहे. अजरामर त्याला पाणी आहे, कधी ते पाणी आटत नाही. पुढे दुर्गम भागामध्ये हिंस्र पशुपक्षादिकांपासून रक्षण आणि संरक्षण व्हावं यासाठी माता सीतांना जो आश्रय भेटला तो वाल्मिक ऋषींचा. आणि वाल्मिकींच्या सान्निध्यामध्ये राहत असताना वडील या नात्याने वाल्मिकजींना माता सीता तात असं संबोधलं जायचं. लव अंकुशजींचा जन्म इथेच झाला असं सांगतात. माता सीता ज्यावेळेला आमची ही नदीच्या वातीला पाताळ गंगा म्हणतात, पाताळ गंगावरती त्यांचे स्नान किंवा अन्य काही करण्यासाठी ज्यावेळेस जात आहेत त्यावेळेला मागे वाल्मिकजींच्या सानिध्यामध्ये लहूंना ठेवलं गेलं, अंकुश यांना ठेवलं गेलं. पण माझा मुलगा आहे का नाही हे पुन्हा पाहण्यासाठी मागे आल्या आणि तो बरोबर पुत्र घेऊन गेला. आता पुत्राला बरोबर नेल्याच्या नंतर तेवढ्यात वाल्मिक ऋषींनी त्या टाकलेल्या झोक्यामध्ये पाहिलं तर अंकुश तिथे नाही. मग आल्याच्यानंतर सीता तर मला बोलेल, रागवेल, या अनुषंगाने त्या ठिकाणी महर्षी यांनी काय केलं, एक लव्हाळ्याचा छोटासा तुकडा घेतला आणि त्या झोक्यामध्ये टाकला. तिथे जो जन्म निर्माण झाला संजीवनी मंत्राच्या माध्यमातून त्यांनी त्याला जिवंत केलं आणि त्याला लहू हा शब्द दिला. म्हणून लहू आणि अंकुश अशा दोघांचीही जन्मस्थळी हे भगवान श्री काशी केदारेश्वरीचं हे पवित्र प्रांगण आहे. तिथपासून पुढे माता सीतांना स्नानासाठी निर्माण केलेला भगवान शिवजींच्या मंदिराच्या पाठीमागे दोन कुंड होते, एक गरम पाण्याचा आणि एक गार पाण्याचा. गरम पाण्याचा कुंड असं सांगितलं जातं, पूर्वज असं सांगतात, एक काहीतरी रजस्वला स्त्री आली, त्याने त्याला स्पर्श केला आणि स्पर्श केल्याच्या नंतर तो गरम पाण्याचा कुंड ढासळला गेला, पडला गेला. तो आत्ताही मी माझ्या हाताने तो नंतर साफ केला, त्याचे अवशेष आजही होते. आता फक्त गार पाण्याची न्हाणी आजही तिथे उपलब्ध आहे. भगवान श्री शिवाचं जे शिवालय होतं पूर्वी हे हेमाडपंथी होतं, पण यवनांच्या अर्थात मुस्लिमांच्या राजवटीमध्ये त्यावेळेस ते उद्ध्वस्त केल्या गेलं आणि ते उद्ध्वस्त केलेल्या मंदिराचे आजही अवशेष तिथे पाहायला मिळतात. ते अवशेष मी आजही जतन करून ठेवलेले आहेत. खांब आहेत, विविध शिल्प आहेत. ते शिल्पांमध्ये अतिशय पुरातन प्राचीन अशा पद्धतीचे काही पौराणिक गोष्टी कोरलेल्या आहेत, ते शिल्पही तिथे आहेत. त्यानंतर भगवान श्री काशी केदारेश्वर हे नामाभिधान प्राप्त झालं पुरुष काशीनाथ बाबा. पुढे ही परंपरा अखंड अव्याहत चालावी, टिकावी आणि या देवस्थानची पूजा अर्चा नित्यनियमाने व्हावी यासाठी ऋषी तपोनिधी काशीनाथ बाबांपासून आज तागायत ही परंपरा आजही सुरू आहे. ही संन्याशी परंपरा आजही सुरू आहे. मी 14वा व्यक्ती आहे. माझ्याकडे 13 पिढी इथे झालेला आहे. मूळ पुरुष काशीनाथ बाबा आणि अतिशय काशीनाथ बाबांचाही प्रतिवर्षी ज्येष्ठ शुद्ध नवमी या दिवशी एक दिवशी पुण्यतिथी सोहळा मोठ्या प्रमाणात त्यांचाही भंडारा असतो. असं प्रतिवर्षी प्रमाणे याही वर्षी आता मोठ्या प्रमाणामध्ये भगवान श्री काशी केदारेश्वरीची यात्रा संपन्न झालेली आहे. आपणही प्रतिवर्षी या देवस्थानला यात्रेच्या निमित्ताने या आणि मध्ये आपण सर्वांनी देवस्थानाला भेट देण्यासाठी यावं, हीच मी आपल्या सर्वांना नम्र विनंती.
अगडम बगडम तिगडम Nagpur में होगा चीन टपाक डमडम। जादुई दुनिया के नए नए चमत्कार अब Nagpur में पहली बार डायनासोर, गॉडजिला और गोरिल्ला और आदमखोर भेड़िया एक मंच पर एक साथ। 13 अगस्त से रोजाना 3 शो, 1, 5 और रात 8 बजे विदर्भ हिंदी साहित्य सम्मेलन, झांसी रानी चौक, Nagpur में। बुकिंग्स के लिए विजिट करें www.badshahmagicalworld.com।
के पक्षी राजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा 108 सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें 6785200 या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, हिंगना टी पॉइंट, Nagpur. Dial करें 3502300।